हॅलो, अगं बेटा कुठे आहेस?
हो बस 15-20 मिनिटात पोहोचतेच.
अगं लवकर ये, घरी पाहुणे येतात आहे तुला बघायला.
हा.
पोरी, हा मुलगा हातातून जाता कामा नये. अगं तुला माहिती आहे का, अगं त्याची 20 एकर जमीन आहे, ते पण हवेतच.
ओ पप्पा, तो दिसतो कसा काय हे पाहिलं पाहिजे ना. त्याचा पहिले मला फोटो सेंड करा तुम्ही.
ठीक आहे ठीक आहे, मी फोटो पाठवतो.
हे पाहुण्याचा फोन आहे. हा पाहुणं, आलो आलो, 15 मिनिटात आलो.
अहो काम करा, पहिलं तुमच्या मुलाचा ना फोटो पाठवा व आमच्या मुलगीला पाहायचा आहे. ब्लेझर मध्ये पाठवा, छान दिसला पाहिजे पोरगा. बघता क्षणी आमच्या मुलगीला पसंत पडला पाहिजे.
हे ते पोरगी ब्लेझरवरचा फोटो मागते आहे, आहे काय एखादा?
नाही, ब्लेझरवरचा कशाला पाहिजे? मग तिला पण आधार कार्डवरचा फोटो पाठव म्हणाव.
हे का बस, आधीच एकटा लग्न होत नाही आणि पोरतो हा ब या हा हा.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा।
ब्लेझरचा फोटो पाहिजे.
हा.
हम्म.
अरे काय करतो हा?
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
हा फोटो काढ एक, आणि काय पाठवायचं तो पाठव त्यांना.
आईला भारी आहे.
बड़े खतरनाक लोग हैं।
ब्लेझरचा तर जुगाड झाला, आता मला कांदे पोहे भेटणार.
हा. ये थांब थांब, पाहुण्यांचा फोन. हा पाहुण फोटो पाठवलाय बघा.
हो हो बघितला, ब्लेझर बाकी मस्त आहे. हा
पाहुणे बोलतात ब्लेझर मस्त आहे. हा हा आलोच मी, 15 मिनिटात आलोच.
ठीक आहे ठीक आहे.
चल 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 चल.
बाबा लगे डिचाक डिचाक.
किती वेळा बाबाचं लगीन करतो रे.
या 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 या, नमस्कार नमस्कार, या या.
अगं बाई, हा भाड्या 25 वर्षापूर्वी मला पण बघायला आला होता.
अगं नवरा मुलगा मागे आहे त्यांच्या. या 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 या.
अच्छा हा.
चहा घ्या की, चहा पोहे, कांदा पोहे चहा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
पोरीला बोलवा.
अहो येते येते, तुम्ही पहिलं काहीतरी खाऊन घ्या.
अहो बस बस, एक घास खाल्लाय मी.
अहो खाल्ले तर तुम्ही 3 घास, पण मोजतंय कोण? अहो घ्या, बिंदास खा बिंदास खा.
गजब बेइज्जती है।
बरं, मुलीला बोलवा.
हो हो, जा ग मुलीला घेऊन ये.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
पोरी, नाव काय तुझं?
अहो ती लाजते होती.
अगं पोरी, नाव सांग बरं.
हो, ऍक्च्युली लाजत आहे ती. अहो, आमच्या मुलीला लांबून लांबून स्थळं येतात.
जवळच्यांना गुण माहीत असतील ना.
बरं पोरी, तुला काय आवडतं बरं? म्हणजे इंटरेस्ट बिंटरेस्ट कशात?
डान्स फार छान करते हो.
अच्छा।
डान्सची आवड आहे तिला. करून दाखव ग.
हे प्रभु, हे प्रभु।
आईच्या गावात बटवा पडला माझा. ह्याच्यासोबत लग्न करू मी?
अहो थांबा थांबा. अहो हा मुलीचा जुळा भाऊ आहे. हो, अजून मुलगी यायची बाकी आहे. ते नाही का पिक्चर यायच्या अगोदर ट्रेलर दाखवतात, तो हा ट्रेलर होता. पिक्चर अभी बाकी आहे मेरे दोस्त. बसा बसा बसा, मी माझ्या पोरीला फोन करतो.
बरं बरं. हा, पोरीला बोलवा.
हा बोला पप्पा.
अगं ये ना लवकर पोरी, अगं पाहुणे वाट बघतात आहेत.
हा बस आलेच आलेच.
आली वाटतं माझी पोरगी. बरं झालं एकदाची आली बाबा ही पोरगी. पाहुणं, तोपर्यंत तुम्ही सरबत घेणार की चहा घेणार?
दोन्ही पण आणा. आधी सरबत आणा, नंतर चहा आणा.
पाहुणं, तुम्हाला कशी मुलगी पाहिजे?
आम्हाला काटकसर करणारी पाहिजे.
माझी मुलगी खूपच काटकसर करते. बिस्किटावर चिकटलेली साखर असते बघा, त्याचा चहा बनवते ती. एवढी काटकसर.
अरे बापरे.
अच्छा।
वा वा, छानच आहे बरं.
हा, माझी मुलगी आहे ती.
ठीक है, समझ गया।
अगं मम्मी ऐक ना, चहाला सिट्टी किती देऊ?
हे, मला नाही करायचं लग्न बाबा हे.
थांबा पाहुणं. अहो चहा सोडून तिला सगळं येतं बनवता. अहो कसं आहे ना, चहा पिली की शुगर वाढते.
अच्छा.
शुगर वाढली का दवाखान्यात घेऊन जावं लागतं.
ठीक है.
दवाखान्यात गेला तो पैसा जातो. त्यामुळे तिला आम्ही चहा बनवायला शिकवलंच नाही. काट कसर.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
चांगली शिकवण आहे.
हो चला चला, बसा बसा.
हा हा, हे यार हा. अहो आता पोरीला बोलवा.
अहो कारभारनी, पोरीला घेऊन या.
हाय हाय, इतना सुकून.
मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा देखिए.
ओ पाहुणं, विचारा काय विचारायचं असेल तर.
नाव काय पोरी तुझं?
तक्षयी.
हा, तुमचं शिक्षण किती झालंय?
BA.
हा, आम्हाला नाही लग्न करायचंय. हे, चल.
का काय आलं?
अरे ती दोनच अक्षर शिकले, ती पण उलटी. ए बी म्हणायचं सोडून बी ए म्हणते. हा, आम्हाला नाही लग्न करायचं. चल ए, चल चल.
अहो बसा पाहुणं, बसा. पाहुणं, तुम्ही कधी शाळेत गेलात की नाही?
हो शेठ, त्यांना शाळा शिकण्याची काहीच गरज नाही. ते दानशूर व्यक्ती आहेत. त्यांनी लाखो लोकांना मदत केली आहे. कित्येक लोक आयुष्यभर बसून खातील अशा गोष्टी दिल्या आहेत, ते पण 100 रुपयात.
अरे बापरे, खूप मोठं व्यक्तिमत्व आहे.
हा मग.
पण असं काय दिलं 100 रुपयात ज्यामुळे लोक बसून खात आहेत?
चटई विकतात ते.
अहो चटईचा कारखाना आमचा.
अच्छा.
बरं, नवरा मुलगा काय काम करतो?
अहो जॉबला येतो.
किती पगार आहे पोरग्याला?
पगार तसा 2.5 लाख आहे, पण कट करून 8,000 रुपये मिळतो. तुम्हीच म्हणला की वाढवून सांग.
एवढा? हा, पण जमीन आहे 20 एकर, ती पण हायवे टच.
अच्छा.
आणि हा कोण?
हा माझा मित्र जीवलग, तेरे नाम.
Hey, hi. What's your name? What to do now? And what's plan for the future?
Uh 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 uh.
Same question for you.
ये फंस गया सीएम।
हो या या, माझी पण अपेक्षा आहे मुलगीची मराठी स्ट्रॉंग असावी.
अच्छा, ठीक है.
यही नहीं, अभी और सुनिए.
हा, तुझं शिक्षण किती झालं?
नेत्र नेत्र चहा.
म्हणजे?
IIT. मी मराठीमध्ये फास्ट आहे.
ठीक है.
आणि तुमचं शिक्षण?
नेत्र चहा नेत्र.
म्हणजे?
ITI.
याचं काय शिक्षण आहे?
10वी काटावर पास.
पण तुम्हाला माहित आहे का तो काय काम करतो?
काय?
जगातला किती पण श्रीमंत व्यक्ती असू दे, याच्या समोर अशी कटोरी घेऊन उभारतो.
अरे बापरे, पण असं काय काम करतो हा?
पाणीपुरीचा गाडा आहे त्याचा.
आणि या पोराचं शिक्षण किती झालं हो?
याचं शिक्षण लय झालंय. गुलालाची एलर्जी आहे ना, म्हणून कधी UPSC post नाही काढली साल्याने. नालायका, तर शेजारच्या चिंगीकडे बघ, जिल्ह्यात पहिली आले.
अहो किती बघू, तिला बघून तर नापास झालोय.
नालायका.
बरं, आणि तुझा पुढचा प्लॅन काय आहे?
तुम्ही गेल्यावरती शेव खाणार आहे.
अरे वसाड्या.
काम राहिले तुला, तेवढंच काम राहिले तुला.
अहो याचा खूप लाड झालाय. मला म्हणाला बाबा 12वी झाल्यावर मला जिम लावून द्या. जिम लावून दिली. आता बोलला मला 5000चा प्रोटीनचा डबा आणून द्या. दिला.
हो ते सांगा की आईने प्रोटीन पावडरचे भजा बनवलं ते.
यही नहीं, अभी और सुनिए।
आओ ते राहू द्या. पोरगी कशी वाटली?
पोरगी आवडली आपल्याला.
मग कधी बार उडवायचा?
29 फेब्रुवारी.
29 फेब्रुवारीलाच का?
अॅनिव्हर्सरी 3 वर्षामधून एकदा येते हो. काटकसर.
हा नाही, बरोबर आहे. आयुष्यात छोट्या छोट्या गोष्टी लय त्रास देतात बघा.
कसं काय हो?
कधीतरी सुईवर बसून बघा.
मी काय बोलतो, मुला मुलीला काही बोलायचं असेल तर जाऊ दे की बाहेर.
हा हे बरोबर केलं.
बाकी पाहुणं काय बोलताय तुम्ही?
बाकी एकदम मका.
प्रवास असा वगैरे झाला एकदम?
एकदम मस्त.
हाय हाय, इतना सुकून.
पहिला तुमचा नंबर द्या.
एवढ्या कमी पगारात तुमचं घर कसं चालतं?
आमच्या पूर्वजांनी रेटून पैसा कमवला, इतका पैसा कमवला आमच्या 7 पिढ्या बसून खातील.
बाप रे.
नेमकं मीच 8व्या पिढीत जन्माला आलो.
तुमची गर्लफ्रेंड होती का या पहिले?
होती पण.
पण पण काय? नाही नाही, माझ्या घरचे या लग्नाला नकारच देतील. मला नाही करायचं हे लग्न.
पण मी 3 लाख रुपये कमवतो.
मी तर मॉडर्न विचारायची आहे ना. माझ्या घरच्यांनी पण समजून नाही घेतलं तर मी समजून घेईल ना. मी करेल तुमच्यासोबत लग्न.
वर्षाला 3 लाख रुपये कमवतो.
घरच्यांना दुखवून लग्न नाही करू शकत ना. त्यांचं मन दुखवलं तर मला पण चांगलं नाही वाटणार. सो आपलं लग्न नाही होऊ शकत.
पण माझ्या वाटणीला 20 एकर हायवेटच जमीन आहे, पण त्यावर चुलत्यानं कब्जा केलाय.
हे प्रभु, हे प्रभु,
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले।
पप्पा, मला हे लग्नच नाही करायचंय. पप्पा, मला नाही करायचं हे लग्न.
काय झालं आता?
मुलाला फक्त 8,000 पगार आहे आणि सरकारी नोकरी पण नाहीये. मला हे लग्न मान्य नाही. मला अजिबात हे लग्न करायचं नाही.
हो पप्पा, चला हो. अहो, हिच्यासाठी मी मेहनत करणार, शिकणार आणि सरकारी नोकरी मिळवून दाखवणार, ते पण 4 वर्षातच. चला. Yes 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 yes, शेवटी सरकारी नोकरी लागलीच. बोललो होतं ना 4 वर्षामध्ये सरकारी नोकरी मिळवणारच, आणि ती मिळवली. पण जिच्यासाठी मिळवली तिला पहिला फोन लावतो. हॅलो, मला सरकारी नोकरी लागली. मी तुला बोललो होतं ना की 4 वर्षामध्ये मी सरकारी नोकरी मिळवणारच. आता आपल्याला लग्न करण्यापासून कोणीच नाही अडवू शकत. येस.
मामा, मम्मी भांडी घासायले. परत फोन करू नका, मी गेम खेळायला ब्लॉक करेन.
हे प्रभु, हे प्रभु।
खत्म, bye bye, tata, good bye, गया।